जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय. आजचा विषय आपण सादर करत आहोत एक ऐतिहासिक लग्नगाठ. श्रीमंत छत्रपती शहाजी महाराज आणि त्यांच्या पत्नी जिजामाता यांचा विवाह, जाधव घराणे आणि भोसले घराणे यांचा विवाह म्हणजेच जिजामाता आणि शहाजीराजे भोसले यांचा विवाह जुळण्यासाठी निजामशाहीला मदत करावी लागली. निजामशहाने त्यांचे लग्न जुळण्यासाठी मदत केली. हा असा रंजक प्रसंग आपल्या लक्षात खरोखरच राहण्यासारखा आहे. या दोन्ही घराण्याची सोयरीक जुळणे सोपे नव्हते. त्या काळी सोपे नव्हते, कारण जिजाऊ साहेबांचे वडील लखुजीराव जाधव हे नगरच्या निजामशाहीत ते मनसबदार होते. त्यांच्या पराक्रमी प्रताप निजामशाहीमध्ये त्यांचे प्रचंड वजन होते. 12,000 स्वराची मनसब निजामशाही त्यांना देऊ केली होती. मालोजीराव भोसले हे त्यांच्याकडे पायबरगिरीच्या नोकरीत होते. मालोजीराव भोसले हे अगोदर वेरूळच्या शेतीत लक्ष देत होते, परंतु त्यांना ते रुचत नव्हते. त्यात जागेच्या वादाने एका शेतकऱ्याशी त्यांचा वाद झाला होता. त्यात तो वाद वाढत गेला होता. त्या वादाला ते वैतागले होते. अंगातली धग आणि पराक्रमी बाणा व बलाढ्य शरीर त्यांना स्वस्थ बसून देत नव्हते. आपल्या शरीराला साजे असे काम त्यांना मिळावे अशी त्यांची इच्छा होती. आपल्या साजाला शोभेल असे काम शौर्याचे, शौर्याचे, पराक्रमाचे आणि धाडशीचे त्यांना मिळावे अशी त्यांची इच्छा होती. बलाढ्य शरीरयष्टीचे भोसले यांना बघून जाधव मालोजीरावांनी चांगले असे काम देण्याचा आनंदाने आश्रय दिला आणि 5 होन पगारही देऊ केला आणि त्यांना पंक्तीत बसण्याचाही आग्रह केला. मालोजीराव इतके धडधाकट शरीरयष्टीचे होते की त्यांना घोड्याची स्वारीही टिकतही नव्हती. मालोजीरावांची सुरतेची चालाकी ही भोसले चालाकी जाधवरावांना आवडली व खुश होऊन जाधवरावांनी मालोजीरावांची शिफारस मूर्तीच्या निजामशाहीत केली आणि त्यांना लष्करात शिलेदारीही मिळवून दिली. त्यावर जाधवरावांचाही अंकुश होताच. मालोजींचे लग्न फलटणचे देशमुख निंबाळकर यांची मुलगी यांच्याशी करून दिले. पण मालोजींना मात्र एकही संतान नव्हते, याचे त्यांना दुःख वाटत होते. संतान प्राप्तीसाठी त्यांनी उपास, वैकल्प्य, दानधर्म, बरेच नवस केले तरी त्यांना संतान होत नव्हते.
नगरचे शिरपजी यांनाही त्यांनी नवस केला. गुरुवारचे उपास, दानधर्म यांचाही त्यांनी उपक्रम चालू ठेवला. दैवाने त्यांना 1594 साली एक राजबंडा पुत्र जन्माला आला. त्यांना पिराच्याच नवसाने पुत्र झालावा असे मानून त्यांनी त्याचे नाव शहाजी असे ठेवण्यात आले आणि त्यांना दुसरा पुत्र झाला. त्या द्वितीय पुत्राचे नाव त्यांनी शरीफजी असे ठेवण्यात आले. बाल शहाजी मोठे होऊ लागले तसे सर्वांना त्याचे कौतुक वाटू लागले. देखणा, चालाक, हुशार, राजबिंडा, गुणी असा बालक बालशहाजींना पाहून जाधवरावास मोठे कौतुक वाटत असे. मधुरवाणीचे, चालाक बुद्धीचे असे बाल शहाजी यांना कडेवर घेऊन जाधवराव आपल्या घरी नेत असत. शहाजीराजांचा ते खूप लाड करत असत. विविध अलंकाराने, वस्त्राने सजवून त्याचे खूप लाड करत असत, त्याचे कौतुक करत असत. शिमग्याचा सण असताना जाधवरावांनी मातबर लोकांना, जाधवरावांनी त्यांच्या घरच्या सर्व मंडळींना आणि शहाजीराजांना पण घरी आणले होते, त्यांना आमंत्रित केले होते. बालशहाजींना घेऊन भोसले त्या त्या ठिकाणी आले. बालशहाजींना पाहून जाधवरावांना खूप आनंद झाला होता. त्यांना जवळ बोलवून त्यांनी आपल्या मांडीवर बसवले. तेवढ्यात तिकडून बाल जिजाऊने पाहिले, आपल्या पित्याच्या मांडीवर कोणीतरी बसलेले आहे. त्या पण पळत आल्या आणि आपल्या पित्याच्या दुसऱ्या मांडीवर बसल्या. दोन्ही बालके समवयाचे होते. दोन्ही बालके गोजिरवाणे गोंडस दिसत होते. दोघे जण तासन तास ते एकमेकांबरोबर खेळत असत. त्यांचा खेळ पाहून जाधवराव त्यांना सहज असे म्हणाले की, मुली, तुला हा नवरा पाहिजे का? तू याच्याशी लग्न करते का? खरोखरच हा जोडा शोभेल का? एका मनसबदाराची कन्या आणि दुसरा शिलेदाराचा पुत्र. असं म्हणणं त्या काळी हे लग्न जमणं शक्य नव्हतं. घराणे दोन्ही गुणी, शिलेदार बलाढ्य, पण मनसबदार आणि शिलेदार या फरकामुळे हे जमेल का? पण स्वर्गात ठरलेल्या या जोड्या आपण कोण तोडू शकणार? स्वर्गात ठरलेल्या या जोड्या आपण कोणी तोडू शकत नाही. म्हणून अपसकत जाधवरावांच्या तोंडातून हे वाक्य सुटले. त्या वक्तव्यावर बालशहाजी आणि जिजाऊ एकमेकांच्या अंगावर गुलाल उधळून खेळू लागले, आनंदाने उड्या मारू लागले. त्यांची ती बालक्रीडा पाहून सर्वजण हसत होते, त्यांना आनंदही होत होता आणि ते सर्वजण बोलले, जोडा योग्य आहे, जोडा योग्य आहे. तेव्हाच मालोजी उठले आणि म्हणाले, तेव्हा मालोजीराव उठले आणि म्हणाले, ऐका हो मंडळी, जाधवराव आमचे आजपासून व्याही झाले. ऐका हो मंडळी, आताच जाधवरावांनी बोललेले वक्तव्य आपण सर्व मंडळींनी ऐकलेले आहे. आता जाधवराव मागे सरणार नाहीत आपली कन्या द्यायला भोसले घराण्यात. सर्व सभेतील व्यक्तींनी हे बरोबर आहे, हे प्रमाण आहे, प्रमाण आहे असे वक्तव्य मान्य केले. जाधवराव अचानक हे सर्व घडल्याने गोंधळले, पण त्यावेळी काही बोलू शकले नाहीत. दुसऱ्या दिवशी सर्व मंडळींना मालोजींसह जेवणासाठी उपस्थित केले. मालोजींनी आता त्यांना उलट निरोप दिला की भोजन आता शेवटी लग्नातच होईल. तुम्ही आमचे आता व्याही झालात तर आपण एकत्र लग्नातच भोजन करूया. आता मध्यंतरी भोजनासाठी आमंत्रण देऊ नका. पण हे जाधवांनी बोललेले जिजाऊंच्या आईला म्हणजेच म्हाळसाबाईंना काही हे म्हणणे आवडले नाही. जाधवरावांची मुलगी अशी मनसबदार मातबदार कन्या हे शिलेदार असलेल्या मालोजींसारख्या शिलेदार घराण्यात द्यावी अशी सोयरीक करणे त्यांच्या मनाला काही पटले नाही. सभेत सहज जाधवराव बोलून गेले, पण त्याचा पश्चाताप होऊ लागला. म्हाळसाबाई या बोलण्यावर नाराज झाल्या आणि म्हणाल्या, मालोजी आपल्या घरचे नोकर आणि त्यांच्या घरी आपली मुलगी दिल्याने आपला लोक अपमान होणार नाही का? जाधवरावांनी मालोजींना पुन्हा एक निरोप पाठवला. आपण सभेत जे बोललो ते विनोदाचारी बोललो, याचे काही मनावर लावून घेऊ नका. त्याला खरे मानून आपल्यासारख्या माणसांनी हट्ट करणे हे शोभत नाही. पुढे ब्रह्मसूत्र असेल असे होईल. हट्ट सोडून तुम्ही आता भोजनास यावे असा त्यांनी निरोप पाठवला. जाधवरावांनी जाधवरावांस निरोप पाठवला, इतक्या लोकांसमोर आपण बोलला आहात, आता नाकारता येणार नाही. आम्हास ही सोयरीक हवी आहे. आता माघार घेता येणार नाही. एवढ्या लोकांसोबत समोर आपण बोललात, माघार घेता येणार नाही. हा सबूत ऐकून जाधवरावांस खूप क्रोध आला आणि त्यांनी हुकूम दिला की मालोजींचा हिशोब चुकता करून त्यांना नोकरीस काढून टाकावे. मालोजींनाही हे सहन झाले नाही. त्यांनी पण आपली नोकरी सोडून पुन्हा वेरूळमध्ये परत आले आणि त्यांच्या हातात पुन्हा नांगरच झाला. अपमान झाला होता, वाईट वाटत होते, परंतु काहीच करता येत नव्हते. आपली पात्रता असून केवळ आणि केवळ धनदौलत आणि पैसा नसल्याने आपल्यावर ही वेळ आलेली आहे. आपल्यावर ही वेळ आलेली आहे आणि आपण या योग्यतेचा होण्यासाठी मी धनदौलत आणि पैसा मिळवणारच असा त्यांनी निश्चय केला. स्वाभिमानी पुरुष ते.
येथील करार मोडून जर जाधवराव आपली मुलगी दुसऱ्यास देणार ही आपली मोठी अप्रतिष्ठाच नाही का? एके दिवशी ते शेतात गेले. त्यांना एक दैवी दृष्टांतच झाला. देवाने त्याला गुप्तधनही दिले आणि स्वप्नात त्याला दर्शनही दिले आणि म्हटले, तुझ्या वंशात 27 पिढ्या राज्य दिले असा स्वप्नात त्याला आशीर्वाद दिला. आई भवानीच्या कृपेने मालोजीरावांचे दिवस पलटले आणि मालोजींनी 1000 घोडी खरेदी केली आणि त्यावर बारगील आणि शिलेदारही नोकरीस ठेवले. धनप्राप्तीमुळे मालोजींनी अनेक मंदिरे बांधली, तळे, तलाव, विहिरी, पाण्याची सोयी करून ठेवली, भोजने घातली, दानधर्म केला, पूजा घातली. त्यामुळे त्यांचा नाव लौकिक मात्र वाढतच गेला. पूर्वी झालेला अपमान ते विसरू शकले नव्हते आणि जाधवरावांची सोयरीक करणे ही त्यांची इच्छाही राहिली नव्हती. ही इच्छा पुन्हा डोकेवर करू लागले आणि जाधवरावांना पुन्हा विचारले तर जाधवरावांनी पुन्हा नकार दिला. पुन्हा भोसले यांनी जहागिरीचा आपल्या उपक्रम चालू केला, तरीही ते राजे होत नाहीत. शेवटी त्यांनी वैतागून निजामशहास उपद्रव करण्याचा निर्णय घेतला आणि त्यांनी अर्जही केला की जाधवरावांनी त्यांची मुलगी आमच्या मुलास देण्याचा भरसभेत निर्णय घेतला होता, तो आता मान्य करत नाहीत आणि आता ते मान्य करत नाहीत निजामशहाने केलेल्या या उपद्रवामुळे. पण त्यावेळी निजामशाहीची वक्रदृष्टी मुघलांच्यावर होती. मुघलांबरोबर लढण्यास आणि टिकून राहण्यास त्यांना मराठ्यांची गरज होती. या कारणाने जाधवराव आणि भोसले संबंधांसाठी रणकंद होऊ नये यासाठी मराठ्यांमध्ये फूट पडून आपल्याला त्याचे नुकसान होऊ नये म्हणून मालोजींना त्यांनी प्रेमाने बोलून घेतले. त्याबाबत जाधवरावास जाबही विचारावं लागले. त्याबाबत जाधवरावांनी त्याच्यावर जबाबही दिला. भोसलेच्या मुलास आमची मुलगी देणे योग्यता नाही, कारण त्याचे कारण याची त्यांच्याकडे योग्यता नाही. समान स्थळ पाहून मुलगी द्यावी असे घरातल्यांचे म्हणणे आहे. त्या म्हणण्याला जुमानत नाही म्हणून वर जाधवरावास मोठेपणाचा गर्व झालेला आहे व तो कमी व्हावा यासाठी निजामशहाने मालोजींना 12,000 स्वारांचा मनसब देव केला. इतकेच नाही तर राजे हा किताब देव केला. इतकेच नाही तर शिवनेरी, चाकण हे किल्ले आणि त्या भोवतालचा मुलूक जानावत देव केला व सुपे या परगण्याची जागिरी देव केली. सर्व मान 1604 मध्ये घडले. बघा, योग्यता समान नाही म्हणून जुळवू न शकणारा विवाह केवळ ब्रह्मसूत्राच्या गाठीमुळे जुळून आला. अशा योग्यतेने सिद्ध झाला. केवळ शूरवीर, पराक्रमी, चलाकी चकाटी, बौद्धीपणा, कुशल व्यक्तिमत्व, बाणेदारपणा, बुद्धिकौशल्य आणि आई भवानीचा आशीर्वाद हे सर्व भोसले घराण्याला प्राप्त झाले. राजे हा किताब निजामशाहीकडून प्राप्त झाला. जाधव व भोसले या शूरवीरांच्या घरात शूरवीरांची पिढी असणारा राजा येणार होता आणि ही सोयरीक होणार होती आणि तेही रंजकतेने. योग्यता समान नाही म्हणून नाकारणारे जाधवराव आता आनंदाने तयार झाले आणि तो दिवस आला. एप्रिल 1604 मध्ये दौलताबादमध्ये निजामशहाच्या उपस्थितीत, सर्व मातब्बरांच्या उपस्थितीत हा सुवर्णयोग संपन्न झाला. आणि अशा पद्धतीने जाधव घराण्याची कन्या भोसले घराण्याची सून झाले जिजाबाई शहाजीराजे भोसले. तर शिवभक्तांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.